मुलांनो, आजची बोधकथा तुम्हाला या चित्रामध्ये कुणीतरी एक महान व्यक्ती दिसतो, दिसतो का? बर, आता यांचं नाव सांगू तुम्हाला मी. नाव सांगू? नाव सांगण्याच्या अगोदर तुम्हाला एक गंमत सांगतो आणि घटना सांगतो. आता ज्यानं कोण बोलते त्याला बक्षीस नाही बरं का. ज्यानं कोण बोलते गोष्ट ऐकताना ज्यानं शांत बसते त्याला मात्र बक्षीस देणार मी, ठीक आहे बरं का? ए बोला बंद. तुम्ही गाड्या बघितल्या गाड्या? भरपूर गाड्या बघितल्यात. मी काल आपले सरला विचारलं, सर कार घ्यायची आपल्याला कोणती कार घेऊ म्हणलं. आता आपण तर कार घेऊ शकत नाही, पण उगाच विचारलं कार घेऊ तर आपण बी घेऊ का म्हणून विचारलं मी. तर ते बाजूचा माणूस म्हणलं, सर ही कार घ्या, ती कार घ्या, ती कार घ्या म्हणलं, भारी भारी कार घ्या म्हणलं. एकानं तर सांगितलं, काय गाड्याचे नाव होतं मला बी ध्यानात नाहीत, पण एक गाडीचं नाव लक्षात आलं मला, ऑडी. ती ऑडी गाडी लई श्री मोठी असते म्हणून, लई काहीतरी काहीतरी असते म्हणून, त्याला फुगा असते म्हणून, ॲक्सिडेंट झाल्यानंतर ती फुग्यामध्ये बसते माणूस म्हणून, ती गाडी अशी गोल गोल फिरते, काय काही त्याची त्यांनी तयार केलेल्या गाड्या असतात. आता बघा, हा या गाडीचा विषय सांगत सांगत तुम्हाला आता अमेरिकेत अमेरिकेमध्ये एका ठिकाणी सगळे सगळे साधू बसले होते. सगळे साधू म्हणजे आपल्या भारतातले, लातूरमधले, चलबुर्ग्यामध्ये नव्हते, सगळ्या धर्माचे, शिखाचे होते, हिंदूचे होते, ख्रिश्चनचे होते, मुस्लिमचे होते, म्हणजे सर्व धर्म परिषद होती ती. सर्व धर्माचे धर्मगुरू तिथं आले होते. आणि सर्व धर्माचे धर्मगुरू आल्यानंतर त्याच्यामध्ये हे सुद्धा होते. कोण होते? हे सुद्धा होते. आता हे कोण होते? आता त्यांचा एक छोटा व्हिडिओ तुम्हाला मी नंतर दाखवतो आपल्या वर्गातल्या कम्प्युटर, बरं का. हां, त्यांनी एक तीस सेकंद चालतानाचा त्यांचा ओरिजिनल फोटो आहे तो. त्यांनी ते कपडे घातलेले, त्यांचा पेहराव, ओरिजिनल स्वामी विवेकानंद त्या अमेरिकेच्या त्या रस्त्यावर चालत असताना दाखवलेला आहे. तिथं सगळ्या सगळ्या महाराजांना भाषण करायची संधी दिली. ती दुसऱ्या धर्माचे महाराज उठले की जोरजोरात टाळ्या वाजवायचे, स्वागत व्हायचं त्यांचं. आणि मग आता तिथलं कुठला कार्यक्रम होता की काय होता की कोण सूत्रसंचालन करत होते की कार्यक्रम कोणाच्या हातामध्ये होता की ती बाजूची बाई यानंतर हे बोलतील, यानंतर हे बोलतील, त्यांचं आपण स्वागत करावं असं शब्द बोलणाऱ्या बाईनं जाणून बुजून केली होती का काय केली होती, पण यांचं नाव सगळ्यात शेवटी ठेवलं होतं ना. म्हणजे सगळ्याला कंटाळा आला का उठून जायच्या अवस्थेमध्ये. आपण कसं करता आता आभार प्रदर्शन म्हणलं काय करता आपण, आभार कधी होते की बाबा आता उठायचं पडले आपलं हे कार्यक्रमाला, आता पाहुणे आपल्या पाहुण्याला कसं होते आपला, होते का नाही, होते का?
होते का नाही? हां, तसंच मग इथं बी सोय तसलीच होती. आता गंमत सांगू का तुम्हाला, ह्या मजा लोकांनी डावलायच्या, बोलायच्या, सांगायच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तरा. आणि मग सगळ्यात शेवटी यांचं नाव माईकमध्ये जोरात बोलण्यात आलं. आता यानंतर ते बी इंग्लिशमध्ये बरं का, नाही तर आपल्यासारखं मराठीमध्ये आता ह्यानं बोलतील असं नाही. आपण म्हणतो का नाही यानंतर आता आमंत्रित करतो म्हणतो का नाही आपण आपल्या शाळेमधल्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला बोलतो का नाही, तसं तिथं काय केलं त्यांनी माहिती आहे का, तिथे त्यांनी ते आमंत्रित केलं. यानंतर आता भारताचे स्वामी विवेकानंद आपल्यासमोर आपले विचार मांडतील. स्वामी विवेकानंद उठल्यानंतर टाळ्याचा गडगडाट झाला, सगळे आले. सगळे आल्यानंतर सगळे आल्यानंतर टाळ्याचा गडगडाट होत असताना आता त्यांनी गेले व्यासपीठावर, बोलायला चालू केले, भाषण करायला चालू केले. भाषणाच्या सुरुवातीला सगळेजण तिथं इंग्लिशमधलं काय म्हणते माहिती आहे का, इंग्लिशमध्ये लेडीज अँड जेंटलमॅन हा शब्द आहे, लेडीज अँड जेंटलमॅन. पण तो शब्द त्यांनी बंद केला आणि नवा शब्द वापरला, तो म्हणजे काय, बंधू आणि भगिन्यांनो, आहे की नाही, बंधू आणि भगिनींनो. कोणता शब्द वापरला? बंधू आणि भगिनीनो शब्द वापरला. बंधू आणि भगिनीनो शब्द वापरल्या बरोबर मुलांनो पुन्हा एकदा टाळ्या वाजल्या जोरजोरात, इतक्या जोरात टाळ्या वाजल्या, इतक्या जोरात टाळ्या वाजल्या, बोल करे हे, इतक्या जोरात टाळ्या वाजल्या की टाळ्या इतक्या जोरात वाजल्या की सगळं सगळं दुमदुमून गेलं. मग तिथं ज्या स्टेजवर बसले होते त्यांनी, स्टेजवर बसले होते सगळे माणसं, तीही यांच्याकडे बघत होते. भाषणामध्ये त्यांनी बंधू आणि भगिनीनो म्हणून सगळ्याचं मन जिंकलं. भारताची संस्कृती किती चांगली आहे सांगितलं, भारतातला हिंदू धर्म किती चांगला आहे सांगितलं, भारतातले लोक वेगवेगळ्या धर्माचे आपल्या भारतामध्ये कसं राहतात हेही सांगितलं. आणि मग गंमत काय झाली, हे सगळं होताना हे सगळं होताना त्यांचं भाषण संपलं. भाषण संपल्यानंतर त्यांना त्यांच्या जिथं राहतेत तिथं नेलं गेलं त्यांना. असं मोठं मैदान, आणि त्या मैदानामध्ये कुटी होती त्यांची. कुटी म्हणजे काय, आता त्यांचा बाग बगीचा आणि त्यांचं घर होतं. ते असं करून त्या भाषणावर आल्यानंतर संध्याकाळच्या सहाच्या वेळेला काय केले होते, डोळे झाकून असं माळ घेऊन जप करत होते. आपण मौन करतो का नाही, मौन करतो का, तसं ते स्वामी विवेकानंद मौन करत होते. मौन केलं करत असतानाच एक गाडी आली मुलांनो, एक गाडी आली. गाडी इतकी भारी बघा, त्याला दोन शब्द आहेत बघा, ती दोन्ही शब्द लक्षात ठेवा तुम्ही. पहिला आपल्या मराठीतला शब्द आहे गर्भश्रीमंत. गर्भश्रीमंत म्हणजे कोण? आजकालचे मोठ्या कंपनीवाले लोक आहेत ना, ती रिलायन्सवाले, टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी म्हणतो का नाही, आहे की नाही, हे गर्भश्रीमंत आहे. त्यांच्या गाड्या बघा, त्यांचं खर्च बघा, त्यांचं राहणीमान बघा, त्यांचे घरं बघा, खूप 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 श्रीमंत असतात.
तशा त्या गर्भश्रीमंतला एक शब्द आहे अरिस्टोक्रॅटिक. इंग्लिशमध्ये कोणता शब्द आहे? पुन्हा एकदा म्हणा बरं, अरिस्टोक्रॅटिक. अरिस्टोक्रॅटिक गाडीतून दरवाजा उघडल्यानंतर कुणीतरी एक बाई सुंदर पायानं सुंदर सँडलचा पाय बाहेर काढत आली. एकदम सुंदर उंच टाचेचा सँडल आणि दमानं डोलत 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 पुढे येत होती. स्वामी विवेकानंदांनी डोळे झापलेले होते, त्यांचं दीर्घ श्वसन चालू होतं, मनन चालू होतं, मन एकाग्र करण्याचं काम चालू होतं. ते मन एकाग्र करण्यामध्येच गुंग होते. एके दिवशी स्वामी विवेकानंद त्यांच्या गुरुपशी गेल्यानंतर गुरुनी स्पर्श केला होता आणि त्यांची एनर्जी, त्यांची शक्ती ह्यांच्यात आली होती. बरं का, चांगली शक्ती. आपण आईवडिलाच्या आईवडिलाच्या पायाला स्पर्श केलं का नाही, त्यांची ऊर्जा आपल्याकडे त्या चांगली. ते म्हणते चांगलं होऊ दे तुझं, तुझं कल्याण होऊ दे. काहीतरी बाया बारकं बाळ पाया पडलं का नाही, बारकं बाळ जर पाया पडलं का काय म्हणतात माहिती आहे का, म्हातारा होऊन मरून जा म्हणतात. म्हणजे म्हातारपणापर्यंत जग, तुला शंभर वर्षाचं आयुष्य. एकदा तर एका पिक्चरमध्ये मी बघितलं होतं, त्या म्हातारीचं काम त्या जेलरनं केल्यास तो जेलर पाया पडतो, तर जेलरला ती आशीर्वाद काय देते आहे, मेरी रही सही उमर तुझे लग जाय. म्हणजे माझं उरलं आयुष्य ती सुद्धा तुला लागू दे, मला नाही जगायचं. इतका मोठा आशीर्वाद. तसा आशीर्वाद स्वामी विवेकानंदला मिळाला होता. कोणाला मिळाला होता? यांना मिळाला होता. मग ती बाई पुढं आली. पुढं आल्यानंतर छानपैकी बोलली लगेच. आता काय बोलणार, यांची समाधी चालू होती. डोळे उघडले, यानं पुढे गेली आणि पहिल्या पहिल्या सुरला एक शब्द म्हणली. आता बघा, इथं लई इथं लई मोठी चमत्कारिक घटना आहे. तिने म्हणली, स्वामी मला तुमच्यासारखा मुलगा पाहिजे. काय पाहिजे? मुलगा पाहिजे म्हणल्यानंतर हो, स्वामी विवेकानंद काय म्हणले, हो जावा दोन हार घेऊन या, दोन हार घेऊन या. सगळ्याच्या डोक्यामध्ये काय वाटलं आता? सगळ्या डोक्यामध्ये काय वाटलं आता? लग्न वाटलं की नाही? दोन हार घेऊन या म्हणजे लग्न. आजूबाजूच्या माणसाला वाटलं दोन लग्न. हां, आणले दोन हार. दोन हार घेऊन येताना ती बाई इतकी खुश होती आणि मनातल्या मनात म्हणत होती, इतका हुशार जर मुलगा मला, ह्याच्यासारखा जर मुलगा हुशार झाला मला, तर माझी ही कारची अरिस्टोक्रॅटिक कंपनी सांभाळेल, मग जगामध्ये कारभार होईल, माझ्याकडे पैसे येतील आणि मी मग सगळ्यापेक्षा श्रीमंत, सगळ्यापेक्षा बुद्धिमान, सगळ्यापेक्षा विद्वान अशा लेकराला कमवीन आणि माझं नाव होईल. हे स्वप्न बघत होती तिनं.
आणि काय आज समोर झालं उलटच, जे अपेक्षित होतं. आता समोरला माणसाकडे मी काय म्हणले, मला मुलगा पाहिजे. काय म्हणले मी? मुलगा पाहिजे म्हणले. काय म्हणले मी? मुलगा पाहिजे म्हणले. हे न म्हणले आता हे माझ्या सगळं लग्न करल हिच्या मनामध्ये. आणि इतकी सुंदर होती मुलांनो, इतकी सुंदर होती ती, आणि तेवढ्या श्रीमंत घरची. लगेच ते ट्रेमध्ये दोन हार घेऊन माणूस आला, दमानं चलत होता. त्याच्यातलं एक फूल खाली चलताना, मोकळे फुलं आणता कोणी, त्यातलं खाली पडलं. खाली कसं पडलं म्हणून तिनं ट्रे असा धरला, खाली वाकला, ते फूल घेतला, पुन्हा टाकला लगेच. अरे खाली पडलेलं फूल कशाला घ्यायचे म्हणला, आणि पुन्हा मग खाली टाकला. दमानं पुढं चलत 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 चलत. आता तिथं कसं असतंय आपल्यासारखं, आपण कधी कुठलं काम सांगितलं जातो का लगेच? तुम्हाला म्हणलं पेन आणा, लगेच चार पाच पोरं जातील लगेच पेन आणायला, जातात का नाही? पाणी आणायला लगेच चार पाच पोरं जातात. तसं नव्हतं तिथं, शिस्तीमध्ये असते कार्यक्रम तिथला. मोठ्या नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला शिस्तीमध्ये असतो कार्यक्रम, असं वचवच करत नाहीत. मग त्यां म्हणून ते मोठे होते, म्हणून आपण सुद्धा मोठं व्हायचं. कसं व्हायचं? शिस्तबद्ध व्हायचं. कळालं का तुम्हाला? आणि मग ते दोन्ही हार, आता इथं इथं काय, एक हार ह्यानं घ्यायचा, एक हार त्यानं घ्यायचा, आहे की नाही? तुम्हाला वाटलं की तसंच? तसं काही झालं नाही मुलांनो, तसं काहीच झालं नाही, झालं वेगळंच. ते दोन्हीच्या दोन्ही हार स्वामी विवेकानंदांनी घेतले आणि त्या बाईच्या पायावर ठेवले, आणि पायावर ठेवून झुकले, असं गुडघ्यावर असं झुकले आणि म्हणाले, मी तुझा मुलगा आजपासून म्हणले. कळालं का? कळलं का नाही? मी तुमचा मुलगा आजपासून म्हणले. मुलांनो, एवढं चांगलं मन असलेला स्वामी विवेकानंद, एवढं चांगलं मन असलेलं. तुमच्या इथलं एक दोन पोराला विचारलं होतं मी, लग्न कसलं करायचं म्हणलं, मला लय गोरी पान असली बायको पाहिजे म्हणले होते. तेवढी सुंदर बाई असताना सुद्धा स्वामी विवेकानंदनं त्या बाईला आई मानलं. आई, लक्षात ठेवा, आई मानलं. एवढे चांगले संस्कार मिळालेला माणूस आपल्या भारताच्या भूमीमध्ये जन्मतो, आपल्या भारताच्या भूमीमध्ये जन्मतो. म्हणून आपल्या भारताच्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक राहणीमानाला राहणीमानाला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून आज तुम्हाला या गोष्टीचं रूपाने सांगतो, यांच्यासारखं बना, ज्ञानी बना, विद्वान बना. आजही तुम्ही जर कन्याकुमारीला गेलो तर त्यांच्या नुसत्या दगडाचं तिथं मंदिर आहे, त्यांचं समाधी आहे तिथं. आपल्या भारतामध्ये एवढी कशी गरिबी म्हणून कनी एका मंदिरामध्ये त्यांनी आठ दिवस, इकडे बघ माझ्याकडे, आठ दिवस एका पायावर थांबले होते. माझ्याच भारतामध्ये ह्या समस्या का?
का समस्या? इतके ते जिद्दी होते, त्यांना कुणीतरी काचमधून जेवणामधून काच चारला होता, काचाचा बुकटा चारला होता त्यांना मारायसाठी. पण गंमत सांगतो मुलांनो, त्यांच्याकडं योगासनं आणि प्राणायामची इतकी भारी ताकद होती. त्या प्राणायामच्या ताकदीनं त्यांनी काय केले, ते सगळं विष बाहेर काढले होते. म्हणून तुम्हाला सांगतो, प्राणायाम करत जावा. आणि हेच त्या दिवशी तिथं ती बाई कधीच न रडणारी, तिला इतकं रडू आलं, इतकं रडू आलं, रडता रडता दोन चार पाच नाही मुलांनो, दहा बारा ठिपके धार डोळ्यावर, डोळ्याच्या पाण्याची धार स्वामी विवेकानंदच्या हातामध्ये आली होती. आणि स्वामी विवेकानंद म्हणाले, नको, आज मी तुझा पुत्र आहे, रडायचं नाही, माझ्यासारखा पुत्र तुला प्राप्त झाला आहे, आणखीन तुला काही संपत्ती पाहिजे का? पाहिजे का? काहीही नको आहे. आणि त्या त्या स्त्रीनं मुलांनो, स्वामी विवेकानंदाची ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टला तेवढा पैसा दिला. आजही ती ट्रस्ट गोरगरिबाला मदत करते. आपल्या इथं आवश्यामध्ये हारेगाव आहे का नाही गाव, माहीत आहे का हारेगाव? दापेगावच्या जवळ आहे की नाही गाव? त्या दापेगावच्या जवळचं गाव भूकंपामध्ये माणसे मेले, घरं पडले, तर त्या स्वामी विवेकानंदांच्या ट्रस्टनं, त्याच ट्रस्टनं हारेगावचे घरं बांधून दिले. असे चांगले चांगले कामं ते करतात. आणि आपल्या या भारताच्या महान सुपुत्राला सगळ्यांनी नमन करायचं, सगळ्यांनी नमस्कार करायचं. करा नमस्कार, नमस्कार, नमस्कार म्हणलं मी. स्वामी विवेकानंदाचा. ठेव.